मा- मला मारहाण केलेला माणूस जे आहे ना, तो सिद्धाराम नागनाथ हेले, ना मुक्काम पोस्ट तांदळवाडी. तर मारहाणाचं कारण काय की मी एक तारखेला त्यांनी माझ्या संग ए, तू सात वाजून आठ पन्नास मिनिटाला आऊट का केलाच, ह्या कारणाने मला त्यांनी बारीक सारीक गोष्टींनी माझ्या संग भांडणं करून गेले. तर तो मॅटर दुपारी बारा एक वाजता झाला होता. आमचे कंपनीचे जे मॅनेजर आहेत त्यांनी सांगितलं होतं की बाबा तुमची बारा तासाची हजेरी लावलेली आहे, तर तुम्ही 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 त्या वॉचमॅनला काय बोलू नका आणि जरी बी काय झालं असेल तर मी तुमची बारा तासाची हजेरी लावून देतो. त्या टायमाला मॅनेजरला त्या तिघा ज्यांनी मला संग मा- भांडणं केले त्या माणसाने त्याने म्हणले की ठीक आहे, आम्ही अ, त्याला काय म्हणत नाही, ठीक आहे. मग ज्या टायमाला मॅनेजर साडेसात वाजून अ, पाच मिनिटाला गेले त्या टायमाला ह्यांनी गेलेलं बघितले आणि त्या लोकांनी आठ वाजता माझ्या टेबलवर हजेरी लावताना आले आणि माझ्या संग भा तोंडभांड करायला लागले. त्या टायमाला मी प्रेमाने त्यांना सांगितलं, ठीक आहे बाबा, झालं आहे ना की तुमची बारा तासाची हजेरी लागलेली आहे, तुम्ही काय तोंडभांड करू नका. जरी बी काय राहिलं असेल तर मी उद्या सकाळी मॅनेजर साहेब येतात, मी त्यांना सांगून तुमची हजेरी लावायला लावतो. नाही नाही, मग त्यामध्ये एक बाईने माझ्या संग उर्दूपणाने बोलून माझ्या जातीवर बोल बोललं आणि असं तसं बोलून मला की मग मी काय म्हटलं की तुम्ही माझ्या संग भांडणं करणार आहे का, मला मारणार आहे का? ठीक आहे म्हटलं, मी मला काम करायचं नाही. म्हणून मी काय केलं, माझ्या बायकोला माझ्या फॅमिलीला घेऊन मी घरी निघालो होतो. निघताना त्या त्या जे आहे ना जया चौगुले, त्या बाईने माझी गाडीची चावी काढून घेतला. चावी काढून घेतल्यानंतर तू कसं जातो बघतो असं तसं मला बोलून त्या टायमाला एखाद्या आणि एक एक माणसाला फोन करून मला मी त्याच्यानंतर मी काय केलं की मॅने मॅनेजर साहेबाला फोन लावला. मॅनेजर साहेबाला फोन लावल्यानंतर मॅनेजर साहेबांनी मला काय म्हटलं की मला म्हटले काय झालं आहे, तर म्हणलो साहेब तुम्ही सांगून तर गेला होता की हे लोकं तुझ्या संग भांडणं करणार नाहीत, तुला काय म्हणणार नाहीत, तर हे लोक आता सध्या माझ्या संग भांडणं करतात, मला काम करायचं नाही साहेब, मी घरी चाललो. असं म्हणताना मॅनेजर साहेबांनी मला काय म्हटलं की तुला कोण कोण भांडणं करायला लागलं, तर मी काय म्हटलं की नागनाथ गायकवाड आणि महादेव वायचळे आणि ती बाई असं मी सांगितलं. सांगितल्यानंतर त्या बाईने मला काय म्हटलं, बाई का तू म्हणलं मला, तू मला बाई का म्हटला, मी काय बाई आहे का तुझी, तुझ्या बायलीला असं कोणी बोललं असतं माझ्या नवऱ्याने तर तुला ब वाटलं असतं का? म्हणून कुठल्या माणसाला एखाद्या परिस्थितीला फोन करून आतमध्ये कंपनीच्या आतमध्ये गेटमध्ये बोलवून माझ्यावर मा- मारहाण करण्याचा प्रयत्न केला आणि त्या माणसाने येऊन माझ्यासंग बातचीत केली नाही काय नाही, डायरेक्ट गाडीवरून उतरलं आणि माझ्या कानावर आणि गालावर मारला. रात्रपासून माझा कान दुखत आहे.
आणि माझ्या जातीबद्दल त्यांनी त्या लोकांनी बोललेलं आहे, देडग्या मांगा मारा असं बो बोललेलं आहे त्या लोकांनी. मग कशासाठी माझ्यावर का हल्ला नाही, माझ्या माझ्यावर का एवढं म्हणजे अत्याचार केला रात्री, माझी काय चुकी होती? त्या मा बाईनी त्या माणसाला बोलवून माझ्यावर त्याच्या मुलांनी आणि त्या माणसाने माझ्या कानपडीत मारून माझ्या कानाला आदू केलं आहे. मग त्या टायमाला मी संध्याकाळी अकरा वाजता तालुका पोलीस स्टेशनला गेलो होतो. आमच्या गावचे सरपंच, माझा मोठा भाऊ, माझी मोठी वहिनी, माझी बायको. मग तिथं मी त्यांचं जे असेल ते गुन्हा मी त्यांना सांगितला. सांगितल्यानंतर त्या तुम्ही त्यांनी रात्री माझा अठराशे काय घेतलेलं नाही आहे, तुम्ही एस पीला भेटा, डी एस पीला भेटा असं म्हणून आम्हाला त्यांनी पाठवून दिलं. बरं ठीक आहे म्हणलं, असू द्या. मग सकाळी आमच्या गावचे सरपंच, माझा भाऊ मोठा लहान भाऊ अजय सगट आणि आमचे सहकारी मित्र सागरभाऊ सोलापुरे यांना घेऊन मी आज सध्या डी एस पीच्या ऑफिसमध्ये आहे.
काल रात्री सगटबंधूवर जी घटना घडली अत्यंत लज्जास्पद असून त्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. एखाद्या महिलेचा एवढा उद्धटपणा कुठल्याही कामाचा नाही, याच्यामुळे सर्व कामगारावर मोठी घातकपणा होऊ शकतो. ए त्या महिलेची हजेरी सुपरवायझर या नात्याने यांनी कमी लावली का जास्त लावली याचा अधिकार असेल. त्या महिलेने याला माझी हजेरी का लावली म्हणून पर व्यक्तीला ही आमचे माजी सरपंच हेले यांना बोलवून याला शिवीगाळ करून मारहाण करण्याचा हा प्रकार हा चु अत्यंत चुकीचा प्रकार असून याचा मी जाहीर निषेध करतो आणि कुठल्याही परिस्थितीत सगटबंधूला न्याय मिळावा एवढीच मी अपेक्षा ठेवतो. जातीवाचक ह्या घटनेला या मी जाहीर निषेध करतो. त्यांनी समाजात वावरताना आपण सर्व समाजाचे बांधिलकी आहोत याचं भान ठेवून व आपण एखाद्या एखाद्या व्यवस्थित खुर्चीचा आपण मान ठेवलं पाहिजे. आपल्याला जनतेनं कुठल्या स्थानात नेले, कुठल्या पक्षाचा आपण आहे त्याचं त्याला भान न ठेवता डिपार्टमेंटमध्ये काय करते, कोण काय करते, मला कोण काय करत नाही अशी दादागिरीची भाषा करत ज्याच्यावर हल्ला केलेला आहे त्या पीडित व्यक्तीसोबत आम्ही सदैव उभा राहणार एकच ग्वाही देतो आणि याचा अंत व्यवस्थित लावावं, प्रशासनानं याची दखल घ्यावी एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आरळी गावातील रामसकट या मातंग समाजाच्या युवकाला धायफुले सुतमिल या ठिकाणी किरकोळ कारणावरून त्यांनी हाजरीचं कारण लावून त्या ठिकाणी बेदम मारहाण केले, जातीवाचक शिवेगाळ केले. प्रशासन ह्याच्या ह्याच्या विरोधात उलट तीनशे चौपन्न विनयभंगाचा गुन्हा दाखल करतो म्हणून सारखा फोन करतात. तर आमची प्रशासनाला या माध्यमातून विनंती आहे की आपण कुठल्याही बाजूचा तपास न करता ह्याच्यावर उलट अन्याय झालेला आहे, ह्याला मारहाण झालेली आहे, जातीवाचक शिवी दिलेली आहे, ह्याचा तपास न करता ह्यालाच पोलीस स्टेशनला तुम्ही या तुमच्या विरोधात गुन्हा दाखल करतो म्हणून प्रशासनाकडून फोन येतोय. तर या माध्यमातून आम्ही प्रशासनाला सांगतोय आपण योग्य ती कारवाई करावी. असं जर आरोपीला पाठीशी घालायचा प्रयत्न करत असाल तर सामान्य कुटुंबाचा, सामान्य लोकांचं काय होणार? एक तर मागासवर्गीय समाजावर एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अत्याचार होतोय, महाराष्ट्रभर ही मालिका चालू आहे, अशातच हे असा प्रकार आज या ठिकाणी आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना भेटून या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की हे जे काय प्रकार आहे याची चौकशी करून आपण कारव कायदेशीर कारवाई करावी. या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे, प्रशासनाने याबाबत गंभीर विचार करून त्या आरोपीवर गुन्हा दाखल करावा. अन्यथा आम्ही युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं उग्र पद्धतीचं आंदोलन करू.